निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
गौण खनिज तस्करांकडून ग्राम सुरक्षा दलाचे संचालक DK Gorde यांच्यावर प्राणघातक हल्ला. अतिशय गंभीर अशी आणि खळबळजनक बातमी. अकोले महसूल प्रशासन सुस्त, याचाच फायदा घेऊन तस्कर मात्र मदमस्त. अकोले तालुक्यातील पिंपळगाव निपाणी गावात गौण खनिज तस्करांमुळे गावातील शांतता काही महिन्यांपासून भंग केली जात आहे. ग्राम सुरक्षा दलाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रामाणिक सेवा देणारे DK Gorde यांच्यावर अवैध खाणी चालवणाऱ्या खाण मालकांनी व त्यांच्या गुंडांनी हल्ला केला आहे. DK Gorde हे गेली काही दिवसांपासून अवैध खाणी बंद करण्यासाठी संबंधित कार्यालयाकडे पत्रव्यवहार करत होते. यावेळी त्यांनी महसूल आयुक्त नाशिक यांच्याकडे देखील अवैध खाणीबद्दल तक्रारी केल्या होत्या. याचीच चौकशीसाठी महसूलचे अधिकारी पाहणी करण्यासाठी खानपट्ट्यांवर आले असता आयुक्त साहेबांनी दिलेल्या सूचनेनुसार DK Gorde संबंधित पथकासोबत आले असता खान चालकांनी DK Gorde यांच्यावर हल्ला चढवला. गाडीच्या काचा फोडल्या तर कटावणीच्या साहाय्याने दरवाजा तोडून DK Gorde यांना बाहेर काढण्यात आलं व अमानुष अशी जीवघेणी मारहाण केली आहे. गावातील काही सुज्ञ लोक आल्यानंतर हल्लेखोर तस्कर व त्यांचे गुंड फरार झाले. मात्र DK Gorde यांना बेशुद्ध अवस्थेत दवाखान्यात आणण्यात आलं. त्यामुळे आता या तस्करांवर कारवाईची मागणी समस्त अकोले तालुका करत आहे. या तस्करांनी त्यांच्यावर अनेकदा हल्ला केल्याचा आरोप देखील यावेळी DK Gorde यांनी केला आहे. तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अवैध गौण खनिज तस्करांवर कायदेशीर बडगा उचलला होता. परंतु अकोले तालुक्यात सुरू असलेले हे अवैध खाणपट्टे कुणाच्या आशीर्वादानं सुरू आहेत याचाच पर्दाफाश आता करावा लागणार आहे. तर या तस्करांना असलेला राजाश्रय देखील समोर आणावा लागणार आहे. महसूलचे स्थानिक अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कारवाईसाठी कुणाचा दबाव आहे हे देखील उजेडात आणावं लागेल. जर या गौण खनिज तस्करांची मजल जीवे मारण्यापर्यंत जात असेल तर त्यांना नक्कीच कुणाचा तरी भक्कम असा राजाश्रय असला पाहिजे. येणाऱ्या काळात आपण नक्कीच या अवैध खाणपट्ट्यांवर अंकुश ठेवू. Rajsatta News bureau, Akole.